जालन्यात दिवसाढवळ्या 23 वर्षीय तरुणावर चाकू हल्ला, शहरात खळबळ. विशाल कॉर्नर परिसरात अज्ञात दोघांचा हल्ला, तरुण गंभीर जखमी, पोलिसांकडून शोध सुरू. जालना शहरात दिवसाढवळ्या घडलेल्या चाकू हल्ल्याच्या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. जालन्यातील विशाल कॉर्नर परिसरात आज बुधवारी दुपारी सुमारे 3 वाजेच्या सुमारास 23 वर्षीय तरुणावर अज्ञात दोघा हल्लेखोरांनी चाकूनं पोटात सपासप वार करून गंभीर जखमी केले. या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव बळीराम भरत रंगळे, वय वर्ष 23, राहणार छाबडा हॉस्पिटल परिसर, जालना असं आहे. हल्ल्याच्या वेळी परिसरात मोठी गर्दी जमा झाली होती. नागरिक व काही रिक्षा चालकांनी जखमी तरुणाला तात्काळ घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र घाटी रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे जखमी तरुणाला अर्धा ते पाऊण तास उपचारासाठी ताटकळत उभं राहावं लागलं. यामुळे काही नागरिक संतप्त झाले होते. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत नातेवाईकांच्या मदतीनं जखमी तरुणाला शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी हे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथकही घटनास्थळी पोहोचले असून अज्ञात हल्लेखोरांचा शोध युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या दिवसाढवळ्या झालेल्या चाकू हल्ल्यामुळं संपूर्ण जालना शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
विशाल कॉर्नर इथं आज दुपारी एक चाकू हल्ल्याची घटना घडलेली. एका युवकाला एक दोन युवकांनी चाकूनी जखमी केलेला आहे. त्याच्या पोटामध्ये वार लागलेला आहे. आता सध्या आम्ही घाटी परिसरातच आहोत. या ठिकाणी प्रायमरी उपचार केलेले आहेत आणि या जालनामध्येच एका हॉस्पिटलला त्यांना आता शिफ्ट केलेलं आहे आणि त्यांची तब्येत सध्या स्थिर आहे. डॉक्टरांशी आम्ही त्या संबंधाने चर्चा केलेली आहे. आरोपी अटकेकरता आम्ही पथकं रवाना केलेले आहेत. आरोपींना लगेच ताबडतोब आम्ही अटक करत आहोत.